हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? मी वैशू आज माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मी कामावरनं घरी आलेली आहे. त्यानंतर मी थोडी फ्रेश होऊन केस वगैरे मोकळे सोडून घेतलेले आहेत, कारण की कामावरती केस एकदम टाईट असे बांधलेले असतात, त्यामुळं डोकं खूप दुखायला लागते आणि जडजड व्हायला लागते. त्यामुळं मी घरी आल्याबरोबर केस सोडून घेत आहे. त्यानंतर माझं एक मेशोवरून पार्सल आलेलं होतं, तेच तुमच्यासोबत शेअर करते. हे मी मागवलेलं होतं. यात 150 कलरचा सेट होता आर्ट. यात सर्व प्रकारचे कलर तुम्हाला म्हणजे ॲवेलेबल आहेत. हे मला 300 रुपयांमध्ये पडलेलं आहे आणि खूप स्वस्त असं हे मला मिळालेलं आहे आणि याची क्वालिटी खूप सुंदर आहे. यात मला प्रत्येक कलरचे शेड किंवा स्केच पेन, एक कैची, शार्पनर, पेन्सिल, रबर, पट्टी असे सर्व मिळालेलं आहे. या पार्सलची मला खूप दिवसांपासून गरज होती, ते मी एकदाचं मागवलेलंच आहे आणि मला हे खूप जास्त आवडलेलं आहे. तुम्हाला जर तुमच्या मुलांसाठी हवं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. वाटलं तर मी याची लिंक तुम्हाला देऊन देईल डिस्क्रिप्शनमध्ये. याला एवढं छान असा हँडल दिलेला आहे, कुठं न्यायला पण खूप सोपे जाते. तुम्हाला जवळून दाखवते बघा, 150 पीसचा आर्ट सेट आहे. त्यात including 36 markers, 24 wax crayon, 24 oil pastel, 24 colour pencils, 20 clips, 1/2 water colours आणि ब्रश वगैरे असं सगळं सिंगल सिंगल दिलेलं आहे. त्याला साईडला एक बटन आहे, त्यामुळं ते खाली पडत नाही. तुम्ही बघू शकता कलर किती छान आहेत. वॉटर कलरसुद्धा यात ॲवेलेबल आहे. Pencil colour, oil pastel colour यात मिळून जातात. हे मी माझ्यासाठी घेतलेलं आहे. मला असाइनमेंटसाठी डायग्राम काढायला कलरची गरज पडती, त्यामुळं मी हा सेट माझ्यासाठी मागवलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना मागवू शकता. प्लस हा कॅरी करायलासुद्धा खूप सोपा आहे आणि एकाच याच्यात तुम्हाला सर्व वस्तू मिळून जातील, त्यामुळं दुसरीकडे शोधायची गरज पडणार नाही. त्यानंतर मी लगेच इथे माझं थोडंसं काम बाकी होतं ते करायला घेतलेलं आहे. मला आता अजून खूप लिहायचं बाकी आहे. सध्या तरी असाइनमेंटच आम्हाला एवढे जास्त दिलेले आहेत की ते लिहून लिहूनच वैताग येतो. प्लस घरातल्या कामांसोबत अभ्यास करायचा म्हटल्यावर तर खूपच वेगळं वाटतं. जो कोण हाऊसवाईफ ॲज अ वर्कर किंवा शिक्षण घेत असेल लग्नानंतर तर तो माझं दुःख हे समजूच शकतो.
त्यानंतर मला इथे असाइनमेंटसाठी पेज वगैरे आखून घ्यायचे होते, चार्ट्स करायचे होते, ते मी बनवून घेतलेले आहेत. मी सकाळी लवकर जात असते, त्यामुळे मी घरातले काहीही आवरून जात नाही आणि सगळं मला आल्यानंतरच करावं लागतं. त्यामुळं मला अभ्यासालासुद्धा एवढा वेळ मिळत नाही. त्यामुळं मी थोडे कामं ॲडजस्ट करून किंवा माझे मिस्टर थोडे कामं करून मग माझी मदत करतात आणि मग मी तेवढा वेळ माझ्या अभ्यासाला देऊ शकते. त्यानंतर मी लगेच इथं स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. आज मला खूप जास्त असा कंटाळा आलेला होता, त्यामुळं मी इथं खिचडीच बनवायचे ठरवलेले आहे. मी खानदेशची असल्यामुळं मी इथं खानदेश पद्धतीने खिचडी बनवणार आहे. पण सध्या लाईट गेलेली आहे, त्यामुळं तुम्हाला एकदम अंधुक अंधुक दिसत असेल किंवा ब्लॅक ब्लॅक सगळं दिसत असेल. लाईट गेली म्हणूनच मी इथे स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण की तेवढ्या वेळात माझा स्वयंपाक होऊन जाईल. आणि इकडं म्हणजे मी पुण्यात राहते, इथं खूपच जास्त पाऊस चाललेला आहे, त्यामुळं इथं लाईट जाणे साहजिकच आहे. आणि हवासुद्धा एवढी जास्त सुटलेली आहे, त्यामुळं लाईट ते बंदच करून ठेवतात. इथं मी कुकरमध्ये तेल टाकून दिलेलं आहे. त्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा मी त्यात टाकून देणार आहे. माझ्याकडं जास्त काही अवेलेबल नव्हतं, त्यामुळं मी थोडं याच्यात खिचडी बनवलेली आहे. नंतर मी मिरची टाकून घेणार आहे. मी अर्धीच मिरची टाकलेली आहे, कारण की मी बाकीची कढीसाठी ठेवलेली आहे. मला कढीसुद्धा बनवायची आहे. इथे कांदा छान असा होतोय, परततोय, तोपर्यंत मी कढीची तयारी करून घेणार आहे. मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यात थोडं दही टाकलेलं आहे. मी पिशवीचंच दही आणलं होतं यावेळेस. आणि बायका एवढ्या कंजूस असतात ना की मी माझंच सांगते तुम्हाला की मी ते पिशवीमध्ये पाणी टाकून ती स्वच्छ हलवून मग ते त्यात परत टाकून दिलेलं आहे पाणी, कारण की थोडंसुद्धा वाया जायला नको म्हणून. आणि नंतर मी खिचडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, तिखट, थोडी हळद, मीठ हे सगळं टाकून देणार आहे.
थोडासा मी यात बिर्याणी मसालासुद्धा टाकते. दुसऱ्या साईडला मी तांदूळ वगैरे धुवून ठेवलेले आहेत. नंतर थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं हलवून घ्यायचे आहे. तुम्हाला आता यात काहीच दिसत नसेल, त्यासाठी सॉरी. नंतर मी धुतलेले तांदूळ व डाळ त्यात टाकून दिलेली आहे व मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले होते, त्यामुळे मी 4 वाट्या त्यात पाणी टाकणार आहे. मस्त असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून 3 शिट्या काढून घ्यायच्या आहे. तोवर मी दही आणि बेसनसुद्धा फेटून दिलेलं आहे आणि इथे मी लगेच कढी करायला घेणार.